नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, ratnagiri sindhudurg या मतदारसंघामध्ये narayan rane विरुद्ध विनायक राऊत असा मुकाबला होता. विनायक राऊत आणि narayan rane यांचं विळ्या भोपळ्याचं वैर अख्ख्या महाराष्ट्राला आणि देशालाही ठाऊक आहे. पण हे सगळं होत असताना जर आपण आकडेवारी आकडेवारी जर आपण पाहिली दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसची, तर दोन हजार चोवीस मध्ये मतदानाचा आकडा जो आहे किंवा टक्केवारी जी आहे ही आपल्याला काहीशी घटलेली दिसते. अर्थात साठ टक्क्यापेक्षा जास्त मतदान संपूर्ण देशभरात झालेलं आहे, एकसष्ट टक्के मतदान झालेलं आहे, म्हणजे ज्याला आपण प्रथम श्रेणीचं दर्जा देऊ शकतो इतकं मतदान झालंय. पण आपण कोकणातलं जर एकूणच मतदान पाहिलं आणि त्याची आकडेवारी पाहिली तर अगदी तालुका वाईज किंवा मतदारसंघ वाईज जर आपण बघायचं म्हटलं तर मी आपल्याला सांगतो की जो सगळ्यात आधी आपण तळ कोकणात बघूया, म्हणजे जिथे राणेंचा गड आहे त्या राणेंच्या गडात नेमकी काय परिस्थिती आहे ते आधी आपण बघूया. दोन हजार चोवीसला कणकवलीमध्ये जे मतदान झालेलं आहे ते आहे साठ टक्के मतदान झालेलं आहे आणि तेच दोन हजार एकोणीसला झालं होतं त्रेसष्ट पूर्णांक अठ्ठावन्न. कुडाळ मतदारसंघाचा जर आपण विचार केला की जिथून नारायण राणेंचा विधान विधानसभेला पराभव झाला होता तो जर मतदारसंघ आपण पाहिला तर तिथे दोन हजार चोवीस मध्ये बासष्ट टक्के मतदान झालेलं आहे आणि दोन हजार एकोणीसला तिथून चौसष्ट पूर्णांक तेरा मतदान झालेलं आहे. सावंतवाडीचा जर आपण विचार केला की जिथून राणेंना राजकीय दहशतवाद म्हणून वारंवार त्यांच्याबद्दलचा गोबेल्स नीतीचा वापर करून दीपक केसरकर यांनी त्यांच्या प्रतिमेवर जे काही केलं होतं त्या सावंतवाडीमधून दीपक केसरकरांनीच पुढाकार घेऊन, राजन तेलींनी पुढाकार घेऊन नारायण राणेंना तिथे जे मतदान झाले किंवा त्या लोकसभेच्या उमेदवारांना तिथून जे मतदान झालंय ते त्रेसष्ट टक्के मतदान झालेलं आहे आणि दोन हजार एकोणीसला पासष्ट पूर्णांक तेहतीस इतकं मतदान झालेलं आहे. आता हा जो तळकोकण आहे हा आहे शिवसेनेचा बालेकिल्ला असं शिवसेनेला वाटतं आणि कोकणी माणसालाही वाटतं. आता आपण येऊया ratnagiri मध्ये. आता ratnagiri मधून बघा, ratnagiri आणि sindhudurg चे खासदार विनायक राऊत दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे दहा वर्ष आहेत. पण विनायक राऊतांची दिल्लीवारी ज्या नेत्यामुळे सोपी व्हायची त्या नेत्याचं नाव काय आहे? uday samant आणि kiran samant, म्हणजे त्या कुटुंबाचं. कारण तिथून जवळपास साठ ते पासष्ट हजार मतांचं मताधिक्य हे विनायक राऊतांना तिथून मिळत होतं. आता uday samant आणि kiran samant हे दोघंही eknath shinde यांच्याबरोबर आहेत आणि त्यामुळे विनायक राऊत यांना तिथून खूप मोठा संघर्ष करावा लागला मतांसाठी. आता तिथून जी मत मतदानाची जी टक्केवारी आली आहे त्यामध्ये जर फक्त आपण चिपळूणचा विचार केला तर चिपळूणमध्ये एकोण दोन हजार एकोणीस पेक्षा यंदा चांगलं मतदान झालंय. आता चिपळूणमध्ये किती मतदान झालंय ते आधी आपण बघूया.
दोन हजार एकोणीसला तिथून छप्पन्न पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के मतदान झालं होतं आणि आता तिथे म्हणजे दोन हजार चोवीसला तिथून सत्तावन्न पूर्णांक चोपन्न टक्के मतदान झालेलं आहे. चिपळूण हा तसा संवेदनक्षम भाग आहे आणि जी काही कोकणातली राडा संस्कृती आहे तिचं एक खूप मोठं केंद्र म्हणून पण चिपळूणकडे पाहिलं जात होतं. आता ratnagiri जो uday samant आणि kiran samant यांचं जे होम ग्राउंड आहे तिथे किती मतदान झालंय तर तिथे दोन हजार एकोणीसला झालं होतं बासष्ट पूर्णांक पंच्याण्णव टक्के मतदान आणि आता किती झालंय अठ्ठावन्न पूर्णांक साठ टक्के मतदान. आता आपण येऊया दापोलीमध्ये, तर दापोलीमध्ये दोन हजार एकोणीसला झालं होतं एकसष्ट पूर्णांक पन्नास इतकं मतदान आणि आता झालंय छप्पन्न पूर्णांक चव्वेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. आणि जर आपण गुहागरचा विचार केला तर गुहागरमध्ये एकोणसाठ टक्के मतदान एकोणसाठ पूर्णांक तेरा इतकं मतदान झालं होतं दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार चोवीसला तिथून मतदान झालंय छप्पन्न पूर्णांक चव्वेचाळीस. आता राजापूर जो सगळ्यात कळीचा मुद्दा होता, भाजप, narayan rane, shiv sena यांच्यासाठी एक महत्वाचा प्रचाराचा म्हणा किंवा संघर्षाचा केंद्रबिंदू असलेला जर कोणतं ठिकाण होतं तर ते होतं राजापूर, कारण तिथली रिफायनरी, तिथलं बारसू, नाणार याच्यामुळे वातावरण तापलं होतं. तिथे मतदान किती झाले हे फार गमतीदार आहे. तिथे दोन हजार एकोणीसला मतदान झालं होतं अठ्ठावन्न पूर्णांक बारा टक्के मतदान आणि आता तिथे झालेलं आहे पंचावन्न पूर्णांक सहा टक्के मतदान. ही झाली मतदानाची आकडेवारी. आता इथे चार तारखेला राज ठाकरेंनी सभा घेतली होती आणि बघा सुरुवातीपासून मी आपल्याला सांगतोय की कोकणी माणसाने शिवसेनेला प्रेम दिलं, नारायण राणेंना प्रेम दिलं आणि राज ठाकरेंनाही प्रेम द्यायला कोकणी माणूस तयार होता. पण raj thackeray यांनी अगदी आपल्या पक्षाच्या स्थापनेपासून कोकणाकडे, तळ कोकणाकडे दुर्लक्ष केलंय. वैभव खेडेकर सारखा त्यांचा एक खेडमधला सहकारी तिथून जी काही तिकडची स्थानिक स्वराज्य संस्थेची किंवा नगरपंचायत, नगर परिषद इथल्या ज्या काही निवडणुका आहेत याच्यावर लक्ष केंद्रित करून तिथून आपली कामगिरी तर सरस करत होता, पण तिथून राज ठाकरेंना पुढे सरकता आलेलं नाहीये. आणि त्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर याच राज ठाकरेंचं आणि कोकणाचं असलेलं दोन हजार पाच पासूनचं एक वेगळं नातं, नारायण राणेंची दोस्ती, या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर raj thackeray यांनी चार तारखेच्या आपल्या सभेमध्ये एक विधान केलं होतं. ते असं म्हणाले होते की तुम्हाला बाकावर जाऊन किंवा बाकड्यावर जाऊन बसणारा खासदार हवाय की तुम्हाला मंत्रिमंडळात जाऊन काम करणारा उमेदवार हवाय.
या सगळ्या एका वाक्याने कोकणातली जी काही निवडणूक आहे ती या एका वाक्याभोवती फिरली. बघा, raj thackeray यांनी लाव रे तो व्हिडिओ किंवा दो इंच मारा लेकिन सॉलिड मारा हे जे काही त्यांचे डायलॉग आहेत, म्हणजे ते तर डायलॉगबाजीसाठी ओळखले जातात, तर त्यांचे जे डायलॉग आहेत त्या डायलॉगचा फायदा नारायण राणेंना झाला असं म्हणण्या इतपत तिथलं वातावरण आपल्याला बदलताना दिसलं. दुसरी गोष्ट या निवडणुकीमध्ये काय झाली तर narayan rane गेली चाळीस वर्ष या कोकणातल्या लाल मातीमध्ये बॅटिंग करतायत. कधी ते म्हणजे बराच काळ त्यांनी शिवसेनेसाठी केली, त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले, त्याच्यानंतर त्यांनी स्वतःचा पक्ष काढला, त्याच्यानंतर ते आता भाजपमध्ये आहेत. म्हणजे चाळीस वर्ष narayan rane हे कोकणामध्ये राजकारण करतायत, समाजकारण करतायत आणि राणेंचं आणि धनुष्यबाणाचं एक वेगळं नातं होतं. तो धनुष्यबाण आता राणेंकडे नाहीये, हे अगदी गाव खेड्यामध्ये किंवा खेडेपाड्यामध्ये पोहोचवण्यामध्ये राणेंचे कार्यकर्ते कमी पडले हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आता धनुष्यबाणापासून त्यांची फारकत झालेली आहे आणि ते कमळाच्या निशाणीवर निवडणूक लढतायत. हे जितक्या ठाशीवपणे किंवा जितक्या जोरदारपणे बिंबवायला हवं होतं तितकं हे भाजपच्या कार्यकर्त्यांना म्हणा किंवा राणेंच्या समर्थकांना बिंबवता आलं नाही. दुसरी गोष्ट, इथे अमित शहांची एक सभा झाली होती ratnagiri मध्ये आणि या सभेमध्ये एक गोष्ट घडली होती. ती काय होती तर या सभेमध्ये amit shah यांनी, केंद्रीय गृहमंत्री असलेल्या amit shah यांनी शिव प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. त्यावेळेला तिथे kiran samant उभे होते. किरण सामंतांना उद्देशून केंद्रीय गृहमंत्री amit shah म्हणाले, कैसे हो किरण, क्या चल रहा है. ही दोन वाक्य उच्चारण्यासाठी साधारण एक अठ्ठावीस सेकंदांचा वेळ लागतो. या अठ्ठावीस सेकंदाचीच ती चर्चा होती आणि त्यानंतर ही सभा सुरू झाली आणि सभा संपली. सभा संपल्यानंतर पाच मिनिटं amit shah आणि kiran samant यांच्यामध्ये चर्चा झाली. स्टेजच्या एका बाजूला झालेल्या या चर्चेच्या वेळेला इतर सगळे मान्यवर तिथून सुरक्षित अंतरावर उभे होते आणि amit shah यांनी अत्यंत जवळ येऊन kiran samant यांना काहीतरी कानगोष्टी सांगितल्या. या कानगोष्टी काय होत्या, त्या सकारात्मक होत्या की नकारात्मक होत्या हे आपल्याला कळू शकलेलं नाहीये. पण पाच मिनिटं अमि बघा, amit shah यांनी kiran samant याच्या आधी kiran samant आणि amit shah यांचा कधीही परिचय आलेला नव्हता. याबाबतची खातरजमा मी ratnagiri मधल्या भाजपच्या कार्यकर्त्यांकडे, सामंत कुठ स्वतः kiran samant आपल्याबरोबर बोलायला तयार नाहीयेत कारण ते आपल्यावर नाराज आहेत. याचं कारण असं आहे की ते माझ्यावर नाराज असण्याचं कारण काय, तर तेही मी आपल्या प्रेक्षकांना सांगतो. मी असं म्हटलं होतं की kiran samant यांना निवडणुकीचं तिकीट मिळणार नाही, जे मला माहिती होतं, जी माझ्याकडे भाजपच्या आतल्या सूत्रांकडून, दिल्लीतल्या नेते मंडळींकडून माहिती होती. तीच माहिती मी माझ्या प्रेक्षकांपर्यंत पो-, पोहोचवण्याचा प्रयत्न केला. kiran samant किंवा ज्यांना भैया सामंत म्हणतात ते कदाचित दुखावले असतील आणि त्यामुळे ते माझा फोन घेत नाहीत किंवा माझ्याशी ते चर्चाही करत नाहीत. ठीक आहे, मला त्याच्याबद्दल काही दुःख नाहीये किंवा मला त्याच्याबद्दल काही आनंदही नाहीये. पण amit shah यांनी किरण सामंतांना काय सांगितलं हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे. याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे, kiran samant हे निवडणुकीच्या दिवशी कुठे गेले होते, not reachable ते का होते, हा प्रश्न देखील ratnagiri आणि sindhudurgमध्ये सारखा चर्चेला होता. या संदर्भ ते not reachable झाले याची बातमी दूरचित्रवाहिन्यांवरून दाखवली गेली आणि त्यानंतर इथली संपूर्ण सगळी पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची फळी kiran samant कुठे गेले याचा शोध घेत होते, याची चर्चा करत होते. पण शेवटची पंधरा मिनिट असताना kiran samant यांनी येऊन आपलं मतदान केलेलं आहे आणि त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आता हे मतदान मत ईव्हीएम मध्ये बंद झालेलं आहे. हे मतदान मताधिक्याने, म्हणजे जितकं narayan rane म्हणत होते की मी दोन लाखांनी निवडून येईन, दोन लाखांच्या मताधिक्याने आणि खासदार होऊन दिल्लीत जाईन असं ते म्हणत होते, तर विनायक राऊत म्हणत होते की मी तिसऱ्यांदा निवडून येणार आणि हॅट्रिक करणार. ते काही मताधिक्याबद्दल बोलत नव्हते, ते मोठ्या मतांनी निवडून येईन असं म्हणत होते. पण या संपूर्ण सगळ्या पट्ट्यामध्ये एक गोष्ट झाली की मागच्या वेळेला दोन हजार एकोणीसच्या वेळेला जी गोष्ट घडली होती ती काय घडली होती, तर त्या वेळेला राणे कुटुंबियांना काही त्यांच्याच निकटवर्तीयांनी फसवलं होतं. जे काही निवडणुकीसाठी वाटप करावं लागतं निवडणूक साहित्याचं किंवा इतर सगळ्या गोष्टींचं, त्याच्यामध्ये खूप मोठी दगाबाजी झाली होती असं राणे कुटुंबियांचे निकटवर्तीय सांगतात. आणि जवळच्याच लोकांनी फसगत केली होती, जवळच्याच लोकांनी दगाबाजी केली होती. त्यामुळे या वेळेला narayan rane हे कमालीचे सावध होते. त्यांनी संपूर्ण यंत्रणा आपल्या स्वतःच्या देखरेखीखाली आणि स्वतःच्या नियंत्रणाखाली ठेवली होती आणि त्यानुसार काम सुरू होतं. आत्ता ज्या वेळेला निवडणूक साहित्याचं वाटप केलं गेलं किंवा ज्या गोष्टी निवडणुकीसाठी लागतात त्या वितरित केल्या गेल्या, मग झेंडे असतील किंवा इतर काही साहित्य असेल, त्या सगळ्या गोष्टी थेट त्या माणसांपर्यंत पोहोचतील आणि स्थानिक जे काही मधले लोक असतील त्यांचा कुठलाही आडपडदा कार्यकर्त्यांपर्यंत या गोष्टी पोहोचण्यासाठी राहणार नाहीत याची काळजी घेतली गेली होती. तिकडे सावंतवाडीमध्ये राणेंचे हाडवैरी असलेल्या दीपक केसरकरांनी तर ratnagiri मध्ये स्वतः उभं राहून अगदी रिक्षावाल्यांपर्यंत पत्रकं वाटण्याचं काम केलं होतं. प्रत्येकाने मनापासून काम करण्याचा प्रयत्न केला आणि तो जो प्रयत्न आहे तो दिसतोय. म्हणजे निलेश राणे असतील, नितेश राणे असतील, केसरकर असतील, तेली असतील किंवा इतर जी सगळी मंडळी आहेत यांनी काम केलेलं आहे. पण मतदानाचा टक्का घटलेला आहे. ही संपूर्ण निवडणूक raj thackeray यांचं एक वाक्य आणि kiran samant यांच्या भोवती रेंगाळत राहिली आणि त्यामुळे जितक्या मोठ्या मताधिक्याने या निवडणुकीचा निकाल लागायला हवाय किंवा तितकी अपेक्षा जी कोकणी माणसांनी ठेवली होती ती अपेक्षा आता पूर्ण होणार की नाही याच्याबद्दल खूपच प्रश्नचिन्हांना वाव आहे. ही निवडणूक जी काही होईल ती विकासासाठीची निवडणूक असेल किंवा ती निवडणूक विचारांसाठीची असेल, विकास हवा की विचार हवा अशा गर्तेत अडकलेल्या या निवडणुकीने एक गोष्ट आता स्पष्ट केलेली आहे की कोकणात जे काही घडेल त्याचे पडसाद आता इथे मुंबईपर्यंत उम उमटणारच आहेत. पण हे उमटत असताना narayan rane narayan rane यांच्या प्रचारसभेतून raj thackeray यांनी केलेल्या एका विधानाने राणेंसाठी एक वातावरण निर्मिती करण्याचं महत्त्वाचं काम केलं. पण त्याचबरोबरीने kiran samant यांच्या अमित शहांबरोबर झालेल्या कानगोष्टी आणि त्यानंतर त्यांचं निवडणुकीच्या दिवशी गायब होणं, बघा उमेदवार भाजपचा होता, भाजपच्या उमेदवाराला mahayuti चा धर्म म्हणून uday samant आणि kiran samant यांनी मदत करणं अभिप्रेत होतं, तशी ती uday samant यांनी केली. kiran samant दिवसभर संपर्कात नव्हते आणि संध्याकाळी ते मतदानासाठी पोहोचले. येणाऱ्या काळामध्ये kiran samant यांना विधानसभेचा मार्ग किंवा विधिमंडळ खुणावतंय. ते राजापूरमधून निवडणूक लढणार का, त्यांचा पक्ष कोणता असणार, आणि kiran samant यांना दुर्लक्षित करून कोकण पट्ट्यातलं राजकारण करता येऊ शकतं का, असे अनेक प्रश्न आता कोकणातल्या काही नेत्यांसमोर आहेत. kiran samant हे स्वतः एक उद्योग उद्योजक आहेत. ते uday samant या कॅबिनेट मंत्री असलेल्या, उद्योग मंत्री असलेल्या uday samant यांचे ज्येष्ठ बंधू आहेत. याच्या पलीकडे ते स्वतः जरी प्रसारमाध्यमांशी आणि मीडियाशी बोलू शकले नाहीत किंवा बोलण्याची त्यांची तयारी नसली तरी ते खूप मोठ्या प्रमाणात माध्यमस्नेही आहेत आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी kiran samant यांना किती जमेच्या ठरणार आहेत. भविष्याच्या भविष्यात जी गोष्ट राज ठाकरेंनी नारायण राणेंसाठी केली ती गोष्ट ते किरण सामंतांसाठी करू शकणार आहेत का? uday samant आणि kiran samant यांच्यामध्ये या लोकसभा उमेदवारीवरून आलेलं जे काही ठणाठणी आहे ती लवकरात लवकर संपणार आहे का? असे अनेक प्रश्न sindhudurg आणि ratnagiri तल्या कोकणी माणसाला पडलेले आहेत. ही निवडणूक विचार आणि विकास या दोन शब्दांवर किंवा या दोन गोष्टींवर रंगलेली आहे. पण त्यातही निवडणुकीचा टक्का घसरल्यामुळे अनेकांच्या छातीत धस झालेले आहे. चार तारखेला या सगळ्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे हे आपल्याला कळणारच आहे. पण एक निवडणूक आणि जो एक महत्त्वपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणासाठी असलेला मतदारांचा म्हणा किंवा नागरिकांचा टापू आणि एक महत्त्वाचा प्रदेश एका व्यक्तीच्या एका वाक्यावर आणि एका व्यक्तीच्या गायब होण्यावर किंवा not reachable होण्यावर एक निवडणूक रंगू शकते, हे खूपच विलक्षण आहे आणि हे फक्त कोकणी पट्ट्यातच होऊ शकतं. आपल्याला काय वाटतं, kiran samant हे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर आपल्याला काम करताना दिसतील? amit shah यांनी ज्या पाच मिनिटाच्या कानगोष्टी केल्या त्यामध्ये भाजपच्या उमेदवाराला विजयी करण्याचा एक गुरुमंत्र त्यांनी सामंतांना दिला की त्यांना झापण्यामध्ये किंवा त्यांना आपल्या काबूत ठेवण्यामध्ये अमित शहांनी स्वारस्य राखलं. आपल्याला काय वाटतंय, raj thackeray यांच्या एका विधानाभोवती जर निवडणूक रेंगाळत असेल, फिरत असेल किंवा फेर धरत असेल तर ते raj thackeray कोकणाच्या लाल मातीत आपलं नाणं का वाजवून बघत नसावेत? राणे आणि राज यांची दोस्ती ही राज यांना तळ कोकणात एंट्री करू देत नाहीये का? आपण आपलं मत जे काय असेल ते आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी गृहीत धरतो आणि जर आपण तो पाहिला असेल आणि तो आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.